Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. मंगळवेढा शहर परिसरातून फूस लावून अल्पवयीन मुलाला पळवले, अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल. मंगळवेढा शहरातील MIDC परिसरातून एक 4 वर्षीय मुलाला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली असून या घटनेची मंगळवेढा पोलिसात नोंद झालेली आहे. दरम्यान मंगळवेढा पोलीस या घटनेबाबत सतर्क झालेले असून सर्वत्र कसून चौकशी शोध सुरू असल्याचं पोलीस सूत्राकडून सांगण्यात आले आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की यातील फिर्यादी मनोजकुमार अमरसिंग शाहू, राहणार कारेसार, जिल्हा बेमेतरा, राज्य छत्तीसगड, सध्या ते मंगळवेढा MIDC परिसरात वास्तव्यात आहेत. यातील फिर्यादी हे बांधकाम मजूर असून दिनांक 18 रोजी सायंकाळी 6 वाजता यातील अपहृत मुलगा रणवीर कुमार साहू हा MIDCच्या समोर असताना अज्ञात व्यक्तीने त्याला फूस लावून पळवून नेले असल्याचे दिलेली फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. याचा अधिक तपास पोलीस हवालदार शाहरुख पठाण हे करीत आहेत. याचं वर्णन: रंग निमगर गोरा, उंची 3 फूट, चेहरा गोल, नाक सरळ, डोळे मध्यम, अंगात पांढरा टी शर्ट, काळी हाफ पॅन्ट, दोन्ही पायात काळा दोरा असून तो हिंदी बोलतो. अशा वर्णनाचा मुलगा कोणाच्या निदर्शनात आल्यास त्यांनी पोलीस निरीक्षक रणजित माने 9822227585 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa 24 news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.